नमस्कार मित्रांनो, घरबसल्या ऑनलाईन डोमासियल प्रमाणपत्र कसे काढणार? Age, नॅशनॅलिटी अँड डोमेसियलसाठी लागणारी कागदपत्रे कोणती? जर तुम्हालाही online age, nationality and domicile अर्थात वय अधिवास प्रमाणपत्र काढायचे असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. खरे तर राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. शेतकरी, महिला, शेतमजूर, असंघटित क्षेत्रातील कामगार, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक इत्यादीसाठी शासनाच्या माध्यमातून शेकडो योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र वय अधिवास प्रमाणपत्र लागते. याशिवाय म्हाडाच्या घरासाठी अर्ज करण्यास देखील वय अधिवास प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. तसंच विविध स्पर्धा परीक्षांचे फॉर्मही भरण्याची लगबग सुरू आहे. या भर या सगळ्यांसाठी लागणारं महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे डोमासियल प्रमाणपत्र. डोमासियल प्रमाणपत्र म्हणजेच वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र. तसेच विद्यार्थ्यांना देखील हे कागदपत्र लागते. ॲडमिशनसाठी तसेच शिष्यवृत्तीसाठी या कागदपत्रांची गरज भासते. या व्यतिरिक्त इतरही अन्य महत्त्वाच्या बा शासकीय आणि निमशासकीय कामांमध्ये हे कागदपत्रे खूपच गरजेचे असते. कृपया व्हिडिओ बघितल्यानंतर माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. मात्र हे कागदपत्र काढायचे कसे हाच सवाल सर्वसामान्यांना पडला आहे. अशा परिस्थितीत आज आपण वय अधिवास प्रमाणपत्र घरबसल्या ऑनलाईन कसे काढले जाऊ शकते याविषयी थोडक्यात पण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वय अधिवास प्रमाणपत्रांसाठी आवश्यक असलेले कागदपत्रांची यादी. ओळखीचा पुरावा. यासाठी खाली दिलेल्या दहा कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करावे लागते. पॅन कार्ड, पासपोर्ट, राष्ट्रीय स्वा स्वास्थ्य विमा योजना कार्ड, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, मनरेगा जॉब कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची स्वाक्षरी, शासकीय किंवा निमशासकीय संस्थांनी जारी केलेले ओळखपत्र. पत्त्याच्या पुराव्यासाठी यासाठी खाली दिलेल्या दहा कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करणे गरजेचे आहे. पासपोर्ट, पाणी bill, ration card, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, टेलिफोन बिल, ड्रायव्हिंग लायसन, वीज बिल, मालमत्ता कर पावती, सातबारा आणि आटाचे उतारे.
इतर कागदपत्रे. खालील दिलेल्या कागदपत्रांपैकी आपल्याला कागदपत्रे सादर करावी लागतील. पाणी बिल, रेशन कार्ड, भाडे पावती, मतदार यादी फी, टेलिफोन बिल, वीज बिल, विवाह प्रमाणपत्र, मालमत्ता कर पावती, मालमत्ता नोंदणी शुल्क, पतीचा रहिवासी पुरावा, सातबारा आठ. अर्जदार अल्पवयीन असल्यास वयाचा पुरावा काय लागेल? तर यासाठी खाली दिलेल्या पाच कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करावे लागते. एस एफ सी प्रमाणपत्र, बोना बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, वडिलांचे अधिवास प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेतील प्रवेशाचा उतारा. रहिवासी पुरावा म्हणून यासाठी खालील दिलेल्या कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करणे गरजेचे आहे. तलाठ्याचा रहिवासी पुरावा, ग्रामसेवकाचा रहिवासी पुरावा किंवा बिल कलेक्टरकडून रहिवासी पुरावा, तसेच स्वयं घोषणापत्र. याविषयी Age, Nationality and domicile या सर्टिफिकेटसाठी स्वयं घोषणापत्र देखील आवश्यक आहे. मग वय अधिवास प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा? यासाठी आपले सरकारच्या आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी लागेल. या संकेतस्थळावर भेट दिल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी या वेब्स वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावे लाग लागणार आहे. ही शासनाची अधिकृत वेबसाईट असून या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला लॉग इन घ्यावे लागणार आहे. लॉग इन घेतल्यानंतर तुम्हाला महसूल विभागात जावे लागेल. महसूल विभागात तुम्हाला पहिल्या क्रमांकावर असलेल्या वय, राष्ट्रीयत्व अधिवास प्रमाणपत्र या पर्यायावर क्लिक करावे करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रांची एक यादी पाहायला मिळेल. ही यादी काळजीपूर्वक वाचल्यानंतर खाली ला लागू करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेला फॉर्म काळजीपूर्वक भरावा लागणार आहे. फॉर्म भरल्यानंतर आणि आवश्यक असलेली शुल्क भरल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करावा लागणार आहे. मग लागणारा कालावधी. साधारण अर्ज केल्यानंतर अर्जदारांना पंधरा दिवसानंतर डोमासाईल प्रमाणपत्र मिळते. पंधरा दिवसाच्या कालावधीत प्रमाणपत्र मिळाले नाही तर त्या संदर्भात त्या तहसीलदार किंवा अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालयात अपील करण्याची सोय अर्जदारांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी हेल्पलाईन आणि अधिक माहितीसाठी महा ऑनलाईनद्वारे उपलब्ध करून दिलेल्या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारची अडचणी आल्यास support at the rate Maha online dot G O V dot in या Email I डीवर किंवा झिरो बावीस एकसष्ट एकतीस चौसष्ट डबल झिरो या क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. तसेच आपण इतर ठिकाणाहूनही आपला अर्ज भरू शकतो, म्हणजे महासेवा केंद्राद्वारे करायचा अर्ज आपण तेथेही अर्ज करू शकतो. तसेच सेतू केंद्रावरही आपल्याला अर्ज करण्याची संधी आहे. म्हणजेच महासेवा केंद्राबरोबर राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात असणाऱ्या सेतू केंद्राच्या मदतीनेही डोमिसाईल प्रमाणपत्रासाठी अर्ज करता येऊ शकेल. त्यासाठी सेतू केंद्राच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज उपलब्ध असून हा अर्ज भरून त्या त्या सेतू केंद्रावर हा अर्ज सादर करून डोमासियल प्रमाणसा प्रमाणपत्रासाठी अर्ज करता येऊ शकतो. जर तुम्हाला काही अडचण आली घरी भ भरायला तर तुम्ही या महासेवा केंद्र आणि सेतू केंद्रावर आपला अर्ज जाऊन भरू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.